आणि इथे बघा बोर आहेत. आता मी एच डी मातीची भांडी आहेत. ही बघा, ही तई आहे. बघा आपण बाजार फिरतोय आणि इथे बघा काहीतरी वेगळा दिसतोय. कडू लागत नाही,
खाल्यावर कडू नाही, गोड लागतात.
गोड लागतात ना? दर्शन झालं का तुम्हाला?
आलो, दर्शन घेऊन आलो, मस्त दर्शन झालं एकदम व्यवस्थित एकदम.
व्यवस्थित झालं? दूरवर आपण जर पाहिलं तर बघा नुसता बाजार आहे. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमच्या या आपल्या नव्या व्हिडिओमध्ये भरभरून असे स्वागत करत आहे. मित्र, आज आपण आलो चिरनेरला महागणपतीचे दर्शन करायला. आज आपण पाहिलं तर आता आपण इंट्रोमध्ये पाहिलं तर बराच परिसर जो आहे तो अगदी बाजाराने भरलेला आहे. आणि आपल्या बाजूला जर पाहिलं तर बघा बरेचसे अशी मंडळी देखील आहेत. कसं आहे की आज संकष्टी आहे आणि प्रत्येक संकष्टीला इथे भाविक दर्शनाला येत असतात आणि विशेष म्हणजे या मंदिराच्या परिसरात बाजार देखील भरतो. तर सर्वप्रथम आपण बाप्पाचे दर्शन करून घेऊया आणि नंतर आपण हा सर्व परिसर फिरून घेऊया. आपण जर नीट निरीक्षण निरीक्षण केलं तर बघा भरपूर गर्दी आहे. तेवढा म्हणजे अंतर म्हणजे तेवढे लाईनीला राहून मी इकडे आलेलो आहे. आणि इथे मध्ये येण्याचं शूटिंग करायचं चालू कारण असं आहे की मध्ये आल्यावर संपूर्ण म्हणजे संपूर्ण जो आपला सभामंडप आहे तर त्याचा मला व्ह्यू मिळेल आणि प्रचिती येईल की बाप्पाच्या दर्शनाला किती गर्दी होते आणि प्रत्येक म्हणजे अगदी प्रत्येक संकष्टीला अशी गर्दी होत असते. बाप्पाच्या दर्शनाला आलीस? आवडतो बाप्पा तुला? अरे वा वा. नाव काय तुझं? काय? रिद्धी. अरे वा वा वा. आता मी थोडा फिक्टरल व्ह्यू घेतो, म्हणजे थोडी प्रचिती आणखी, म्हणजे संपूर्ण वाईड अँगल लावून आपण जर बघितलं बघा पुढं मागं सगळीकडं गर्दी. बापरे, बरेच जण बाप्पा लवर आहेत.
या अथांग महासागरासारख्या असणाऱ्या गर्दीचा टप्पा पार करत करत मी पोचलो बाप्पाच्या सभामंडपात. आणि बाप्पाच्या सभामंडपात बरेचसे भाविक भक्त दर्शन घेऊन तिथे विश्रांती घेत होते. काही जण आपल्या उंदीर मामाच्या कानात काहीतरी नवस सांगत होते. आणि नंतर पोचलो बाप्पाच्या गाभाऱ्यात. बाप्पाच्या गाभाऱ्यात पोचल्यानंतर बाप्पाच्या सुमोहिक मूर्तीचे दर्शन घेतले आणि खूप छान वाटलं बाप्पाला भेटून. आता वाटचाल करूया आपण पुढे. मंदिरात एका भाविक भक्ताने आणि त्यांच्या परिवाराने आलेल्या भाविकांसाठी लस्सीची सोय केलेली होती. ही पहा, लस्सी भरतात आणि प्रत्येक आलेल्या भाविकाला लस्सी देतात.
गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि आता सभामंडपात बसतोय. एका भाविक भक्तांनी खूप छान म्हणजे प्रसाद म्हणून लस्सीचे वाटप केले आहे. आता गणपती बाप्पाचा हा प्रसाद घेतो आणि नंतर आपण बाहेर फिरूया. आता मागच्या वेळी आपण काही दर्शन घेतलं होतं, म्हणजे मंदिर दाखवलं होतं. आता आपण बाजूची बाजारपेठ आहे ना ती बघायला जाऊया. अगोदर आपण हुतात्म्यांकडे जाऊया आणि नंतर मग बाजारपेठेकडे जाऊया.
गणपती बाप्पाचे दर्शन झाल्यानंतर बाजूला असणारी मंदिरे व त्यामधील देवांचे दर्शन घेतले आणि चिरनेर जंगल सत्याग्रहामध्ये धारातीर्थी पडलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करून आपण या ब्लॉगची आता सुरुवात करत आहे. गणपती बाप्पांचे आणि देवाचे दर्शन घेतले आणि हुतात्म्यांना देखील आता आपण अभिवादन करणार आहोत.
दर्शन करून बाहेर आलो आहोत आणि बघूया काही भाविक भक्त येतात दर्शनाला, तर त्यांचा आपण एक रिव्ह्यू घेऊया. नमस्कार भाई. नमस्कार. काय बाप्पाच्या दर्शनाला आलास? दरवर्षी म्हणजे दर संकष्टीला येतोस काय? एकटाच आलास? मग मम्मी पप्पा आलेत काय? अरे वा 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 वा. नमस्कार. कुठून आलात आपण?
उरण कोपरवली आपला.
उरण कोपरोली का? Okay okay. दर्शनात प्रत्येक संकष्टीला आता?
हा येतो, टाइम भेटेल तसं, पण मिसेस येतो नेहमी संकष्टीला.
ओके ओके, मस्त, छान, बरं वाटलं तुम्हाला भेटून. तर आता आपण बाजार फिरतोय बघा. आता मंदिराच्या बाहेरच हा बाजार आहे. अल्ट्रा वाईट लावल्यामुळे आपणास दोन्ही साईडची माणसं दिसतात. बघा बाजारात भाजीबरोबर आपली पापड वगैरे आणि बरंच काय असं विकायला आहे. बघा सुरण विकायला आहे ते. नमस्कार, बरे आहे ना?
हा, बरी आहे बरी.
आज काय काय विकायला काय काय आणलं तुम्ही?
काय ना, शेवया ना भाजी.
मग लाडू कोणाचे आहेत? लाडू तुमचे आहेत का? कोणत्या प्रकारचे लाडू आहेत ते?
तांदळाचे, बेसनचे, मेथीचे.
पन्नास रुपयाला एक पाकिट का? बघा तांदळाचे लाडू आहेत, मेथीचे आहेत आणि बेसनाचे लाडू आहेत आणि पन्नास रुपये. हा एकदम घरगुती पद्धतीने बनवले का? तुम्ही बनवले आहेत का? अरे बाबा बघा कारागिरी पण सोबतच आहे इथे, म्हणजे कारागिरी डायरेक्ट विकायला आलेले इथे. नमस्कार, बरं आहे ना? आणि बघा तिथं बाजारात आणखी एक वस्तू मिळते. हे काय आहे? केसाचं तेल आहे काय? हा कशी बॉटल आहे? बॉटल कशी आहे? अडीचशे रुपये. फरक पडते का? Okay okay
Alibag परत गेल्या जनता करून परत घ्यायला बाटल्या.
okay okay. आज जर आपण बघितलं तिथं बघा ओले कडधान्य आहेत विकायला, वाल आहे तिथे. आणि हा काय आहे? घेवडा. बघा या स्टॉल. हे काय?
जांभळे जांभळे सुकवलेली जांभळे.
हे बघा जांभळं, सुकवलेले जांभळं आहेत. कसा पाकिट एक? वीस रुपयाला का? सुकवलेले जांभळं डायरेक्ट. Okay okay. इथे भाजी आहे, पालेभाजी विकायला आहे. आणि आपण जर प्रत्येक स्टॉलवर जर गेलो ना तर वेगवेगळा प्रकार दिसतो. आणि हा ही पालेभाजी कुठली आहे? माटाची भाजी ना? आणि हे काय आहे? कारंद ना? बघा रामाने खाल्ले कंद मुले. आणि हा मुला आणि हा भाजा ना. हा थांबा थांबा दोन मिनिटं. हे बघा हा आमच्याकडं म्हणजे माठाची भाजी असते, याला म्हणजे भाजा म्हणतात. तसे काही ठिकाणी हिंदी भाषेमध्ये याला साग म्हणतात, कटुवा साग.
रानमेवा पिकू लागलेला आहे. रानातले करवंद आपल्याला दिसतात. इथे वाल आहेत, वाल आणि आणि आपल्या सर्वांच्या जिभेला पाणी सुटणारी बोरं. मग हे काय रिटर्न काय? आपण जर पाहिलं तर बघा चवलीची भाजी आपण नेहमी खातो, पण चवलीच्या शेंगा बघा, या चवलीच्या शेंगा अशा असतात. आणि ह्या आहेत आपला वाल, हा इथं वाल आहे. हा चवली कशी आहे? एकशे. आणि वाल? वाल दीडशे रुपये किलो. आता आपण इथे वाल आणि चवली पाहिली तर काकांनी माहिती दिली बिन पाण्याचा. बिन पाण्याची म्हणजे काय असते नक्की?
वाल
बाबा ते काय असतं बिन पाणी म्हणजे समजलं नाही.
बिन पाणी.
फक्त म्हणजे पाणी घालायचं नाही त्याला, डायरेक्ट. Okay okay. आपण आठवडे बाजार फिरतो, बरीचशी बाजारपेठ फिरतो, परंतु म्हणजे आपण जर मुंबई साईडला वगैरे गेलो तर तुम्हाला ड्रायफ्रूटचा कुठेतरी दुकान दिसेल, परंतु आपल्या या संकष्टीच्या बाजारात ड्रायफ्रूट चक्क विकायला आहेत आणि ते पण अगदी कमी दरामध्ये. मी बऱ्याच वेळा इथे येऊन गेलो होतो, परंतु व्हिडिओ त्यावेळी बनवला नाही, कारण मागचा व्हिडिओ जो होता तो आपला ऐतिहासिक व्हिडिओ होता आणि आता जो आपला व्हिडिओ आहे तो जरा आपला एक मार्केटिंगचा आहे. म्हणजे आता आपण या स्थानाला आणखी प्रसिद्धी मिळवून देण्यासाठी आपण आलेलो आहोत. तेव्हा बघूया म्हणजे ड्रायफ्रूटचे रेट काय आहेत ते. बघा, श्री महागणपती ड्रायफ्रूट. नमस्कार, आम्हाला ड्रायफ्रूट पाहिजे होते, तुमची किंमत वगैरे पाहिजे होती. म्हणजे स्वस्त ड्राय ड्रायफ्रूट मिळतात आपल्याकडे,
हा, स्वस्त स्वस्त भेटतात, होलसेल दरात भेटतात आपल्या इथे.
होलसेल भेटत ना?
हा,
आपण बघूया आता. बघा हा बघा दोनशे सत्तरला आहे पिस्ता
पाव किलो आहे दोनशे सत्तर रुपये पिस्ता.
पाव किलो.
त्याच्यानंतर काजू आहे दोनशे तीस रुपये पाव किलो आणि दोनशे दहा रुपये अ, हे आहे बदाम पाव किलो आहे आणि तीनशे रुपये, तीनशे वीस रुपये अक्रोड आहे.
ओके. बदाम आहे, अक्रोड आहे.
हां, आणि छोटी वगैरे पाकिटं आहेत आपल्या इथे शंभर रुपये, पन्नास रुपये, चाळीस रुपये वगैरे.
ओके ओके.
आणि त्याच्या.
ड्रायफ्रूट देखील विकायला आहेत. काय की आपण आता संपूर्ण बघा इथला बाजार पाहिलेला आहे आपण, बघितला तर बरेच जण भाविक भक्त देखील इथं आलेले आहेत आणि इथे आणखी देखील आले आहेत. नमस्कार, गणपती दर्शनाला आला होता?
नमस्कार. हो, दर्शनाला आलो होतो.
माता कुठे आलात की दर्शन झालं का तुम्हाला?
आलो, दर्शन घेऊन आलो. मस्त दर्शन झालं एकदम.
व्यवस्थित झालं? ओके, मस्त, धन्यवाद.
वाटलं लहान मुलगा असताना. धन्यवाद.
ओके, तुझं नाव काय? हा जो बघा इथे बाजारात आपल्या बघा गणपती म्हटला की इथे कंदीपेढे हे आलेच. नमस्कार बाबा, कंदीपेढे कसा आहे?
नमस्कार. एकशे वीस
एकशे वीस रुपये का? एकशे वीस रुपयाला हा डब्बा.
एक पाव.
आणि हा कंदीपेढा आहे ना, हा काय आहे मग?
कलाकंद
कलाकंद. अरे वा, त्या कला मिल्क केक, बरोबर.
मिल्क मिल्क केक दोन्ही बनते.
ओके ओके, राहू दे राहू दे का. बाजूला गणपतीच्या तसबीर आहेत आणि इथे खापरे आहेत. या खापरे कशी आहे?
एकशे तीस, एकशे वीस.
एकशे तीस एकशे वीस रुपये. आणि हे काय?
हे भाजी आपली भ- भाजी हे मुलांना काय खा प्यायला ठेवायला.
म्हणजे ही काय म्हणजे ताटली आहे एक प्रकारची. हा बघा, मातीची ताटली आहे इथं. Okay okay. कुठली? गॅसवरची. ही गॅसवरची आहे आणि ही चुलीवरची आहे. ओके. हे बघा, हा एक कोबीचा प्रकार होता. काय कोबी आहे काय? आलकूर आहे काय? बघा, वेगळी प्रकारची भाजी आहे, एक स्थानिक अशी भाजी आहे आणि छान अशी भाजी आहे. बघा, तुम्ही कधी बघितलं नसेल बाजारात, बघितलं असेल पण मुबलक प्रमाणात नसेल. मुबलक प्रमाणात तुम्हाला या चिरनेरच्या बाजारात नक्कीच मिळेल. इथे बघा शेवग्याच्या शेंगा, मक, पपई. पपई तुमच्या मळ्यातले काय? Okay okay. बघा पूर्ण ऑर्गॅनिक अशी आहे. आणि आपण चाललो आता पुढे. इथे काय
लिंबू पाणी, लिंबू सरबत.
लिंबू सरबत आहे का? बघा, बाजार हा लिंबू सरबताशिवाय अपुरा आहे. कारण कसं आहे की बाजारात येणारा माणूस तो तहानलेला असतो, पण त्याचं एक जमण्याचं मुख्य स्थान काय असतं तर आपला लिंबू सरबत. लिंबू सरबत, बर्फगोळा मशीन म्हणजे बर्फगोळा पण आहे. मस्त.
घेशील ना?
नाही आपल्याकडे विकायला आहे लस्सी आहे का? आणि हा ही कोथिंबीर वगैरे टाकली आहे ती काय? तो छास आहे. Okay okay. बघा आपण बाजार फिरतोय आणि इथे बघा काहीतरी वेगळा दिसतोय. तर मगाशी आपण इंट्रो केला होता. काय आहे ते?
करांद आहे ते, करांद डोंगरच.
करांद डोंगरचं,
हा, कडवं करांद ते शिज
परंतु ते खाल्यानंतर म्हणजे कडू लागत नाही,
खाल्यावर कडू नाही, गोड लागतात.
गोड लागतात ना?
हा हा, उपासाला चालतात, खाऊन बघा.
हा बघा, उपवासाला चालतात ते. Okay okay. ही तुम्ही लागवड करता काय?
डोंगरावर आलेलं ते, मग ते डोंगर, हा मग डोंगरशी खणून हाणायचं ना मग शिजवायचं.
म्हणजे डोंगरावर डायरेक्ट आले, नैसर्गिक नैसर्गिक असं आहे काय?
हा न मग शिजवून पुन्हा सकाळचे धुवून विकायचं.
ओके ओके. विकास म्हणजे आजच्या संकष्टी दिवशी म्हणजे जास्त खरेदी होते.
हा, खरेदी होते, उपासाला लोक खातात नाही.
बरोबर बरोबर बरोबर. Okay okay. बघितलं इथे इथे बघा विविध प्रकारची मातीची भांडी आहेत. ही बघा, ही तई आहे, खापरी वगैरे आहे. आणि बघा हे आपला जे पोलं असतात ना, आपलं पोलं भुजायला, तर त्याचे पोलं भुजायचे आहे ना, काय हिला बोलतात?
पोलं बुधाची आहे. हा हा, बीन.
भीन. हा बघा, मी पण नाव विसरलो.
हा, आणि ही तवी.
ही तवी, याच्यामध्ये चिकन मटन वगैरे.
हा, मच्छी मटन.
बघा आपण
आणि हा बघ, आणि हा चुला आहे.
हा चुला आहे. Okay okay. ही तवी कशी आहे?
हा तवी ती चारशे रुपये.
चारशे रुपयाला. आणि आपली याची कशी खापऱ्याची रेंज कशी आहे?
खापरी ही दीडशे.
ही दीडशे रुपयाला का?
हम्म.
हां. आणि ओके.
आणि ही शंभर.
आणि ही बीन
ही ही भीन आहे ना, ती दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला. ओके. आता आपण चिरनेरचा बाजार फिरतोय आणि मी सांगतो काय, आपण बाजार संपूर्ण फिरूया आणि काही युनिक भेटलं की ते घुसूया, कारण आपली सवयच आहे. आणि या बाजारात बरेच असं युनिक असं काही ना काही पाहायला मिळतं. मी खरं एवढे बाजार फिरलो, परंतु या बाजारात वेगळंच असं भेटलं. कारण विशेष म्हणजे काय, इथला स्थानिक व्यापारी आहे आणि तो आपल्या स्थानिक गोष्टी बनवलेल्या आहे. म्हणजे आता बघितलं आपण की त्यांनी खापऱ्या वगैरे किंवा आपले भीन वगैरे किंवा मातीची भांडी वगैरे आणली होती. आणि मनुके पण बघा, म्हणजे आपले सॉरी सुकामेवा देखील किती स्वस्त मिळत होता आणि भाजी वगैरे आणि छान वगैरे आहे. जाऊया आपण पुढे. आपण आता पुढे चाललोत आपण. आणि जर बघितलं तर बघा, आपण दरवेळी वडापावचा स्टॉल बघतो, पण आज संकष्टी असल्यामुळे इथे साबुदाणा वडाचा स्टॉल आहे.
बघा आता इथं साबुदाणा वडा बनवतात आणि बघा हा तयार झाला साबुदाणा वडा, इथेच बनवतात. बघा इथं आपण डायरेक्ट प्रूफ दाखवतोय. बघा कडे आहे मस्त. बाजार आपण फिरतो. आता बाजूला जर बघितलं तर बघा अरे नारळ हार वगैरे त्यांचे दुकान आहे तिथे. म्हणजे तुम्ही संकष्टीला आलात तर तुम्हाला कुठली तुमची गैरसोय होणार नाही आहे. आणि जर बघा संपूर्ण असा स्टॉल आहे, दुसरे स्टॉल आहेत आणि आता गर्दी देखील प्रचंड होत आहे. जाऊया आपण पुढे जाऊया. आपण आवाज ऐकलेला आहे मशनीचा, तर इथे रसवंती गृह म्हणजे आपला ऊसाचा रस आहे, त्याचा एक स्टॉल आहे इथे. बघा उन्हाचा प्रखर असा तडाखा वाढत आहे आणि जो भाविक आलेला आहे तो आपली तहान शमवत आहे. काय ऊसाचा रस पिऊन थंडगार होत आहे?
हा, थंडगार येतोय, पितो का?
बरोबर बरोबर. हा प्या प्या तुम्ही, मी पिऊन आलोय.
घेतला दर्शन?
हो घेतला दर्शन घेतला.
आम्ही पण दोघांनी घेतला.
Okay okay. आपण आता आहोत ना ते चिरनेर नगरीमध्ये आहोत आणि चिरनेरच्या मध्ये एक कुंभारवाडा आहे, तिथे मातीची भांडी बनवतात. आणि तुम्हाला चिरनेरच्या बाजारात जर तुम्ही आलात तर तुम्हाला मातीची भांडी नक्कीच भेटेल. बघा मातीची भांडी शिजवण्यासाठी तई वगैरे आहे, खापरी वगैरे आहे. आणि जर आपणास पाहिजे असेल ना तर गॅसवरची देखील खापरी इथे आहे. आणि तर पुढे आलो आपण तर बघा बघा हत्यार आहेत एकदम. एक कोयता आहे, काती आहे, कुऱ्हाड आहे, कानस आहे. बघा शेतीचे अवजार आहे तिथे, कुदल आहे. कोयता कसा आहे?
तीनशे रुपये.
कोयता तीनशे रुपये. आणि काती?
काती शंभर रुपये.
काती शंभर रुपये आहे का? आणि कोदल कशी आहे?
तीनशे.
तीनशे.
पुरा चारशे.
कुऱ्हाड चारशे. बघा एक भाजीचं दुकान असं आहे की तिथे मोड आलेले डायरेक्ट वाल आहेत, डायरेक्ट तयार, म्हणजे जायचं डायरेक्ट भाजी घालायची.
थोडंसं टाका ना.
ओके. बघा आमचे जे स्थानिक वाल आहेत ना, कडवे वाल म्हणून म्हणतात त्यांना बाहेर ठिकाणी, आणि आमच्या या मातीतले वाल आहेत. आणि विशेष म्हणजे ह्या वालाची चवच वेगळी आहे. आणि इथं बघा डायरेक्ट तयार भेटले आहेत आपल्याला. हा प्रत्येक संकष्टीला भेटत. Okay okay okay. आणि ते ग्राहक डायरेक्ट घेताना आहे. आणि आपण फिरतो ना तर बघा मी म्हटलं की युनिक काय दिसलं की आपण नेहमी घुसायचं. बघा इथे एक फल दिसतो, बघा त्याला किती कोर आहेत, एक दोन तीन चार पाच, पाच आहेत. काय आहे याचं नाव काय नक्की?
तारफल. तारफल.
तारफल ना? मग काही ठिकाणी तारफल म्हणतात, काही ठिकाणी आंबाडी म्हणतात ना याला.
आंबारी नाही, तारफल.
तारफल ना?
डॉक्टर लोक काय सांगतात, यो रक्त पुरवठा असतो यो या खाल्यावर.
हां हां बरोबर बरोबर. म्हणजे रक्त शुद्ध करते हा.
हा.
ओके. आणि जर आपण बाजूला बघितलं तर बघा आपला पूजा साईचं दुकान आहे. हा तुमचंच आहे का? हा म्हणजे तुम्ही हे पण आणि भाजी पण विकताय.
मग भाजी पण निघतो ना आमची सून पाहिजे.
बरोबर बरोबर, धन्यवाद. आणि पुढे आपण आलो तर बघा आपला हे कॉस्मेटिकचं दुकान दिसलंच पाहिजे, त्याशिवाय बाजारला शोभा नाही आहे. आणि आज तुम्हाला जर इथं बघितलं ना तुम्ही तर तुम्हाला सर्वात जास्त काय मिळेल बघा, साबुदाणा वडा. साबुदाणा वडाचा स्टॉल आहे इथे.
कारण संकष्टी असल्यामुळं बरेचसे माणसं म्हणजे साबुदाणा वडा खातात. आज आपण बघितलं इथं साबुदाणा वडाचा देखील स्टॉल आहे. बऱ्याच ठिकाणी आपला वडापावचा स्टॉल दिसतो, पण वडापाव देखील आणि साबुदाणा देखील विकायला आहेत. बघा एक दोन तीन इथं स्टॉल आहेत आणि मगाशी आपण तिथं पाहिला होता तो एक आहे. आपण बाजाराच्या आता पुढे जाऊया, कारण आपलं पुढे गेल्याशिवाय आपल्याला पुढचं काही दिसणार नाही. बघितलं आपण बाजार फिरतच असतो आणि माणसं भेटत असतात. नमस्कार भाऊ, नमस्कार. गणपती दर्शन आला होता? पेनवरून आलात काय? अरे बापरे, एवढे लांबून आलात, मस्त. बघा आमचा भाविक अगदी पेनवरून येतो. भेटलं दर्शन? बघा, धन्यवाद. बघितलं आपण मागे एकदा खाद्य मेळावा आपण फिरलो होतो ना, तेव्हा आपल्याला एक पदार्थ भेटला होता. तो म्हणजे बघा इथं तुम्हाला निलसर दिसतो, परंतु आता मी अशी माहिती देणार नाही, तर डायरेक्ट त्या व्यापारी आपल्याला डायरेक्ट माहिती देतील. तर त्यांची माहिती एकदम कशी क्लिअर माहिती असते. आपली माहिती जरा का स्टॉलवर आपण आहोत ना, तर इथे बघा आपले मोडाले कडधान्य आहेत. आणि एक म्हणजे असं की आज उपवास आहे ना, तर बघा कंदमुळे आहेत. कंदमुळे आपण नाव ऐकलं की आपल्या प्रभू श्रीरामांची आठवण येते, कारण त्यांनी चौदा वर्ष ही कंदमुळेच खाली होती. आणि बघा हा निलसर प्रकारचा आहे, ह्याला आता काय म्हणतात ते दादा सांगतील. दादा काय म्हणतात त्याला?
पायकोण पायकोण हां
पायकोण ना. आज म्हणजे तुमच्या स्टॉलवर दिसतं, म्हणजे ब म्हणजे बाहेरचे जे बरेच स्टॉल असतात ना त्याच्यामध्ये हा जास्त विकायला भेटत नाहीये, एकदम दुर्मिळ झालेला आहे.
हां हो हो बरोबर
परंतु आज मला तुमच्या याच्यामध्ये दिसतोय.
बरोबर.
म्हणजे हा उपवासाला चालतो का?
उपसाला चालतो, आयुर्वेदिक आहे तो.
आयुर्वेदिक आहे ना. इथे बघा हे उकडलेलं आहे का ताई? हे उकडले आणि इकडे ताई कटिंग करत आहे बघा. आणि ताई हे पण उकडले आहेत की कच्चे आहेत? हे कच्चे आहेत ना. या कच्च्या यांचा म्हणजे भाव कसा आहे? तीनशे रुपये, दीडशे रुपये किलो का? माझ्या ऐकण्यात फरक झालाय बघा. दीडशे रुपये किलोला ही पायकोंड आहे बघा. मोठाच्या मोठासारखा बटाटा आहे, पण हा एकदम निलसर बटाटा आहे. आणि इथे बघा स्वीट पोटॅटो म्हणजे काय आपला रताळे. रताळे कसे ताई? रताळी पन्नास रुपये किलो आहे. आणि इथे ही हलवा आहेत बघा. कंदमुळे बघितलं की तुम्हाला प्रभू श्रीरामांची आठवण होईल. आणि भाऊनी खूप सुंदर ब्रँडिंग आपल्या कंदमुलाचं केलेलं आहे. भाऊंचे देखील खूप खूप धन्यवाद. आपण पुढे आलो की बघा पुढे आणखी एका स्टॉलवर दिसतो. इथे पण पायकोंड आहे बघा, सर्व उपवासाची कंदमुळे आहेत. आणि इथे भुईमुग शेंगा, म्हणजे पिवली कशी काय हळद टाकून काय. आणि यो उभा काय यो भाजा ना, मस्त. आपण जर बघितलं बघा तुमच्या जिभेला पाणी सुद्धा कैरी आहे इथे. आणि इथे आपल्या मल्यातली मिरची आहे, इथे हरभरा आहे. आणि बघा आलूवडी तुम्ही खात असाल तर बघा आलूचं पान कसं दिसतो, हा असा आलूचा पान. आणि आपले पापडे आहेत, कुरडई आहेत, कुरडई आहेत. ओके, धन्यवाद. आपण बघितलं तर बघा मल्याची भाजी आपणास जास्त दिसेल इथे, कारण इथे कसे स्थानिक म्हणजे याच्यामध्ये चिरनेरमध्ये मले भरपूर आहेत. आणि मग चिरनेरच नाही, आजूबाजू गावात भरपूर आहे चिरनेरमध्येच ना. आणि तुमच्या मल्यातले का हे वाल?
आणि हे ही चवली आहे ना, बघा चवलीची शिंग बघा.
चवली
आणि हा वांगा आहे भरीसाठी स्पेशल. भाव कसा आहे याचा वालांचा?
एकशे साठ,
एकशे साठ रुपये किलो. आणि चवली?
चवली एकशे वीस.
चवली एकशे वीस ना, ओके. आणि आपण पुढे जर आलो तर बघा इथे एक भिजवलेले कडधान्य आहेत आणि मोड आलेले कडधान्य आहेत. नमस्कार.
नमस्कार.
डायरेक्ट रेडीमेड माल?
रेडीमेड आणतो बनव, म्हणजे घरी हे करतो, भिजत टाकतो,
हा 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 बरोबर. म्हणजे आता एखादा जर ग्राहकाने घेतला की तो डायरेक्ट शिजवायला जाईल, जेवायला जाईल.
शिजवायला घरी.
मस्त. बघा इथं विविध प्रकारचे कडधान्य आहेत, परंतु हा सुकवलेला वाटत नाहीये.
तो नाही तर भरडे आहे, वालाचे बनत खराब.
आपण पुढे आलो तर बघा जिभेला पाणी सुटेल बघा, कैरी. अरे वा, डायरेक्ट आमच्या घरात कैरी आलेली आहे. मस्त. आता मी देखील कैरीचा मस्त आनंद घेईन. आणि इथे बघा पायकोंड आहे, बरंच आहे. आज तुम्हाला म्हणजे कसं आहे, या बाजाराला भेट दिली ना तर तुम्हाला, अरे फणस पण आलं काय? अरे बघा कोकणाचा आपला फणस आलेला आहे बाजारात आता. आणि इथे बघा बोर आहेत. आता मी एच डी मध्ये दाखवतो बोर. अरे वा, दूरवर आपण जर पाहिलं तर बघा नुसता बाजार आहे, आपली स्थानिक भाजी वगैरे आहे. आता मी कैरी खाताना कैरी खाताना बोलत आहे. हे बघ इथं चपला वगैरे आहेत विकायला. आणि इथे बघा गल्यातले वगैरे सर्व काही आहे. महिला वर्गाचा खास असा कट्टा. नमस्कार, आपल्याच कुंभारवाड्यातला का चिरनेरच्या?
नमस्कार. हो हो.
ओके. भिन कशी आहे इथे?
ही शंभर रुपयाला आहे.
ही शंभर रुपयाला ना?
हां.
आणि आपली
ही खापरी दीडशे रुपयाला आहे.
ही दीडशे रुपयाला का? ही दीडशे रुपयाला खापरी एवढी मोठी?
हो हो.
अरे बापरे, किती स्वस्त आहे. आणि तवी कशी ताई?
तवी दोन दोनशे अडीचशे रुपये.
दोनशे अडीचशे रुपये ना? ओके ओके, धन्यवाद. आपण पुढे आलं की आणखी का बघा, आज तुम्ही चिरनेरमध्ये आलात ना तर तुम्हाला मातीची भांडी नक्की दिसतील, कारण मातीच्या भांड्याची राजधानीच आहे आमच्या एरियालाही. आणि जर आपण पुढे गेलो तर बघा बाजारपेठ आता लागलीच असते. बघा इथे पण, अरे वा, नाव ऐकून इकडे आलो हो. काय काय गरम गरम पुरण पुरणपोळी,
मोदक मोदक या. आणि हे बघा मोदक पण आहे.
मोदक पण आहे का?
हो, हा
मग इथे विकायला आहेत का?
हे सगळं
हा हा, समजलं समजलं. आणि हे चिंच, ही गावठी चिंच आहे ना?
हे चिंच आहे गावठी. हा साठ रुपये पॅकेट.
साठ रुपये पॅकेट का?
हा आणि साठ रुपये पुरणपोळी.
ही पुरणपोळी आहे का?
हा आणि मोदक साठ रुपये.
हे मोदक बघा, मस्त उत्कृष्ट पॅकिंग केलेली आहे.
हा
बघा आपण बघू शकतो ही पुरणपोळी आहे आणि हे मोदक आहेत आणि हे आहे गावठी चिंच.
आणि हा गणपतीचा ताट पन्नास रुपये आणि हे फुगा वीस रुपये.
ओके ओके ओके, फुगा वीस रुपये ना?
बस, मंडळ आभारी आहे.
ओके. <laughs> इथे बघा आपल्या टिकली चापचं दुकान आहे इथे आणि बघू शकता आपण. काय कशी आहे स्टार्टिंग कशी आहे?
हा मार्केट जवळजवळ संपत आहेत.
ठीक आहे.
आणि हे काय तुम्ही खायला काय घेतलं? पॅटीस. काय पॅटीस आवडते बघा. अरे वा वा, <laughs> मस्त. आणि जर आपण पाहिलं तर आता आपला मार्केट संपत आहे, पण जाता जाता आपण आता गोड सुरुवात करू, म्हणजे आपला शेवट गोड करूया. हो, काय आहे विकायला आपल्याकडं? गुलाबजामुन आहेत का? कसे गुलाबजामुन आहेत पाकिट? पन्नास रुपये पॉकेट आहे का? Okay okay. आणि तुमच्याकडे काय कंदमुलं? हा, रताळी कसे आहेत?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो आहेत का?
हलवा साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. Okay okay.
मका आहे, मका राहिला
<laughs>
वीस रुपयाचे तीन.
वीस रुपयाचे तीन, वीस रुपयाचे तीन मके आहेत गाववाल्यांना.
गाववाल्यांना.
Okay okay. तर मित्रांनो, संपूर्ण मार्केट आपण फिरलो आहे आणि गणपती बाप्पाचं दर्शन देखील घेतलेलं आहे. तेव्हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय.